बुलढाणा जिल्ह्यात मागील दोन वर्षामध्ये एकवीस कोटी रुपयांच्या बोटी उलथवल्यानंतरही गौण खनन आणि रेती माफियांचा दबदबा काही कमी झालेला दिसत नाही. त्यात नवीन म्हणजे वाळू माफियांनी लावलेली नवीन शक्कल. तर ती शक्कल कुठली? तर ड्रोनच्या साहाय्याने महसूल आणि महसूलच्या कर्मचाऱ्यांवर ठेवण्यात आलेली पाळत. त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त स्वर्गीय वा ओ पाटील यांचे चिरंजीव, जे शोध पत्रकाराने सुद्धा सन्मानित आहेत, असे नानाराव पाटील, तरुण भारतचे पत्रकार. त्यांचं युवा क्रांतीच्या स्टुडिओमध्ये मी स्वागत करतो. नमस्कार नाना.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
तर जी गौण खनिज आणि रेती माफियांवर जी ड्रोनच्या सहाय्याने जे महसूल कर्मचाऱ्यांवर पाळत ठेवली, याबद्दल तुमचं मत काय?
सर्वप्रथम मी आपल्या युवा क्रांती न्यूज माध्यमातून आपल्या सर्व दर्शकांना नमस्कार करू इच्छितो. आता जो विषय आहे, वास्तविक पाहता ड्रोनचा उपयोग हा महसूल विभागाने या रेती चोर या गौण खनिज जे उत्खनन करतात बिना परवानगी यांच्यावर ठेवायला पाहिजे होती, परंतु तसं न होता असं नज नजरेत आलं की बा हे लोक या अधिकाऱ्यांवर पाळत ठेवण्यासाठी ड्रोनचा वापर करत आहे. हे जेव्हा माझ्या नजरेत आलं तेव्हा मी त्याची बातमी केली आणि तरुण भारतला ती काल छापून आली.
वाळू तस्कर जे आहेत आणि जे गौण खनिज आहेत याच्यावर प्रशासनाचा अंकुश आहे का नाही?
नाही, ज्या प्रमाणात अंकुश पाहिजे आहे त्या प्रमाणात नाही आहे. वास्तविक पाहता अनेक वर्षापासून रेती घाटाचे लिलाव झालेले नाही, त्यामुळे रेती चोरीचा प्रकार वाढलेला आहे आणि गौण खनिजचा जो विषय आहे तो फार भयंकर झालेला आहे. त्याच्यावर शासनानं पाहिजे तसा अंकुश अजूनही लावता आला नाही.
मला असं वाटतंय की बुवा जर शासनाने हे घाट जर लिलावात आणले तर याच्यामध्ये शासनाचाही आर्थिक फायदा होऊ शकतो.
खूप मोठा फायदा शासनाचा या माध्यमातून होऊ शकतो. कारण काय, जो आज महसूल शासनाचा बुडत आहे तो जर त्यांनी घाट लिलाव केले तर तो प्रचंड प्रमाणात शासनाला महसूल भेटून आणि सगळं सुरळीत होऊ शकतं असं मला वाटतंय.
पर्यावरण संवर्धन आणि जलसंपत्तीचं रक्षणही याच्यामध्ये होऊ शकेल.
शंभर टक्के. कारण काय आहे, अनेक पर्यावरण प्रेमी आहेत जे या गोष्टीला खूप विरोध करत आहेत. नको तिथं खोदल्या जाते, नको तिथून मुरुम काढला जातो, हा जो प्रकार आहे हा यामुळे थांबवला जाईल.
नानाराव पाटील यांनी जी तरुण भारतला जी बातमी लावली होती याची दखल जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी घेतली आहे.
याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
मी सर्वप्रथम तर मी त्या पालकमंत्र्यांचे धन्यवाद करेल की त्यांनी तरुण भारतमधल्या एका छोट्या न्यूजची म्हणजे बातमीची दखल एवढ्या मोठ्या प्रमाणात घेऊन काल जिल्ह्यात आदेश दिले, या सर्व प्रकारावर चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचे. मी त्या म्हणजे कर्तव्यदक्ष पालकमंत्र्याला धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी मुंबईसारख्या त्यांचा जो मतदारसंघ आहे अशा ठिकाणी असतानाही जिल्ह्यावर एक नजर ठेवली आणि जिल्ह्यात काय होत आहे काय नाही याच्यावर लक्ष ठेवून त्यांनी ही आदेश दिले. यावरून हे जे शासन आहे महायुती सरकारचं, हे शासन दक्ष आहे हे सिद्ध होते.
एम पी डी सी अंतर्गत काही मागच्या काळात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही काही आदेश काढले होते. या आदेशाची कुठे पायमल्ली होताना दिसतंय का?
नाही, त्यांनी आदेश काढलेलेच आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणी त्या आदेशाची अंमलबजावणी होतेच असं दिसत नाही. काही ठिकाणी होते आणि काही ठिकाणी होताना दिसत नाही.
गैरप्रकार उघड करण्यासाठी माध्यमांची महत्वाची भूमिका काय आहे?
माध्यमाची भूमिका हीच आहे की जे आपल्याला दिसते ते आपण बातमीच्या माध्यमातून मांडायला पाहिजे आणि शासनाने त्याच्यावर ज्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी आदेश केलेले आहेत असे आदेश त्या बातमीवर होऊन त्याला आळा घालता येईल.
ड्रोन माफिया जर ड्रोनचा वापर करत आहेत तर शासन का करत नाही?
वास्तविक पाहता हे शासनाचंच काम होतं की त्यांनी कमी कर्मचाऱ्यामध्ये जास्त पाळत ठेवता येते ड्रोनमुळे, ते त्यांनी करायला पाहिजे होतं, पण इथं उलट झालेलं आहे.
गौण खनिजांच्या वाहनामुळे हा जनतेवर, सामान्य जनतेवर काही परिणाम पडतोय का?
शंभर टक्के परिणाम होतो, कारण काय रात्रीच्या वेळेस खूप स्पीडने ती वाहनं चालतात, भरधाव वेगाने ती चालतात, त्यामुळे रस्त्यात जे काही येतात ते डायरेक्ट चिरडल्या जातात. हे प्रकार थांबले पाहिजेत कुठेतरी. त्या ड्रायव्हरनी सुद्धा ते गाडी म्हणजे चालवताना थोडं सामाजिक भान ठेवायला पाहिजे की बा रस्त्यावर कोण आहे का आहे, आणि यामुळे शासनानं याच्यावर जास्त लक्ष द्यायला पाहिजे, कारण अपघाताचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. गौण खनिजांनी त्यांची वाहतूक चालवताना जे ड्रायव्हर आहेत त्यांनी सामान्यांचा विचार करणे सुद्धा गरजेचं आहे, असं नाना आपल्या संभाषणात आपल्याला सांगू इच्छितात. पत्रकारिता करत असताना जी प्रखर भूमिका तुम्ही मांडताय याच्यामध्ये तुम्हाला भीती किंवा भय हा कधी वाटत नाही का?
भीती आणि भय मग तो पत्रकारच नाही. महाराजांच्या पदस्पर्शाने आपली संत नगरी शेगाव ही पावन झालेली आहे. अशा या भूमीत आपण पत्रकारिता करताना निर्भीड करावी असं मन मला वारंवार म्हणते, कारण महाराजांच्या सानिध्यात चुकीच्या कोणत्याही गोष्टीला थारा नाही, यामुळे मी ही पत्रकारिता या पद्धतीने करत असतो. कारण काय, माझे वडील यांना जिल्ह्यातला पहिला राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे आणि ते ज्या तत्वावर चाललेले आहे त्या तत्वाला धरून अनुसरून मी पुढे जात आहे आणि कुठेही त्यांच्या तत्वाशी कुठेही तडजोड मी करत नाही. त्यांनी जे प्रामाणिकपणे आपलं कार्य केलेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना आदर्श शिक्षक हा राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांच्या काळात पहिला पुरस्कार आपल्या जिल्ह्यात मिळालेला आहे. त्यांच्या त्या तत्वाला मी पुढे नेत आहोत, त्याच्यामुळे मला भय भीती हा विषय नाही वाटत. आणि याच्यावर मी दोन ओळी तुम्हाला सांगू इच्छितो. जिंदगी का क्या भरोसा, जिंदगी का क्या भरोसा, कब मौत आ जाए, ऐसी जिंदगी जियो यारो जो औरों के काम आए, जो औरों के काम आए. अशा तत्वावर मी चालणारा आहे आणि यामुळे मी वारंवार मला जे काही शोध बातमी करावीशी वाटली मी ते करत असतो आणि निर्भीडपणे मी लिखाण करत असतो.
आपल्यासोबत होते शोध पत्रकारितेचा पुरस्कार प्राप्त असलेले प्रखर पत्रकार नानाराव पाटील. यांनी जी गौण खनिज व रेती माफियांविरुद्ध जी बातमी लावून शासनाला आणि प्रशासनाला जागा केलं, त्यासाठी युवा क्रांती न्यूजच्या माध्यमातून त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला जी मुलाखत दिली त्यासाठी त्यांचे धन्यवाद.